स्वर्गीय अण्णांच्या कार्यकर्त्यांमुळेच दूध संघाला नवी उभारी, राजेश आबा परजणे. कोपरगाव तालुक्यातील मौजे तिळवणी या ठिकाणी विजय सहकारी दूध संकलन केंद्र राजेश आबा परजणे यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी तिळवणी येथील विजय सहकारी दूध संकलन केंद्राचे चालक धोंडीराम शिंदे व अंबिका महिला दूध संघ संस्था चालक गोदावरी दूध संघाचे संचालक सुदाम पाटील शिंदे यांनी संयुक्त विद्यमाने आबांना पूजेसाठी आमंत्रित केले होते. यावेळी राजेशजी आबा यांनी घडवलेल्या कार्यकर्त्यांच्या जीवावरतीच जडणघडणीवरतीच मुख्यत्वे संघ कधीही विचार करत नाही. शेतकऱ्यांसाठी संघाने कधी पैशाचा विचार केला नाही. तसेच दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी संघ नेहमीच नवनवीन उपक्रम राबवत असतो, असे राजेश आबा यांनी आपल्या मनोगतात सांगितले आहे. शेतकऱ्यांवरती आज आसमानी संकट आल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे, परंतु संघ नेहमीच शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा राहिला आहे आणि राहणार आहे. शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त दूध उत्पादनाकडे वळवावे, नवनवीन जी तंत्रज्ञान अंमलात आणून आपला व्यवसाय तेजीत करावा. आम्ही सर्वतोपरी शेतकऱ्यांच्या हितासाठी गोदावरी दूध संघ नेहमीच प्रयत्नशील असणार असल्याचे देखील राजेश आबा परजणे यांनी सांगितले आहे. तसेच त्यांच्या हातानेच सर्वाधिक दूध उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांना टी शर्ट, चांदीचा कॉईन आणि गोदावरी दूध पेढा व गोदावरी दूध संघाच्या वतीनेच केटली वाटप करण्यात आली होती. यात प्रातिनिधिक स्वरूपात नारायण राजाराम शिंदे, नानासाहेब विठ्ठल गायके, सचिन दत्तात्रय गव्हाळे, युवराज तुळशीराम शिंदे, प्रमोद रावसाहेब शिंदे तसेच अंबिका महिला दूध संघ संस्थेच्या वतीने अमोल शिंदे, दीपक खिलारी, गोकुळ शिंदे, रामेश्वर गायके, शिवाजी चक्के शेतकऱ्यांचा सन्मान आबांच्या हस्ते करण्यात आला होता. या प्रसंगी उपस्थितांमध्ये गोदावरी दूध संघाचे संचालक गोरक्षनाथ पंढरीनाथ पाटील शिंदे, आपेगावचे माजी सरपंच शिवनाथ खिलारी, सुदाम पाटील शिंदे, दामोदर पाटील शिंदे, दिबंग दिगंबर धुमाळ, उपसरपंच नानासाहेब गायके, प्रसिद्ध बाळूगुरू सुभाष शिंदे, संपत शिंदे, शिरसगावचे संपत शेठ भागवत, दूध संकलन अधिकारी महेंद्र साहेब, संचालक जिनिंग प्रेसिंग सोसायटीचे संदीप शिंदे, भरत शिंदे, सुरेश शिंदे, गोविंद कापशे, पोपट वामन शिंदे, सरपंच गोविंद पागारे, मनोज तुपे, उद्धव जगताप, जालिंदर पागारे, विठ्ठल पागारे यांच्यासह आपेगाव, तिळवणी, शिरसगाव, सावळगाव, उक्कडगाव, कासली पंचक्रोशीतील सर्व दूध उत्पादक शेतकरी बहुसंख्येने उपस्थित होते. तर राजेश आबा परजणे यांनी संपूर्ण शेतकऱ्यांना, कोपरगाव वासियांना, तालुक्यातील सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले आहे. C N I Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.
तिळवणी येथील आमच्या दोन्ही सहकारी संस्था आणि त्यांचे संस्थेचे चालक मान्य गोरखभाऊ शिंदे आणि सन्मान्य सुदामभाऊ शिंदे यांनी दूध उत्पादकांच्या दिवाळी गोड करण्याच्या दृष्टिकोनातून चांगला उपक्रम घेतला. त्या निमित्ताने इथं उपस्थित राहण्याचा योग मिळाला. मी दीपोळीच्या सर्वांनाच दूध उत्पादकांना उत्तम आरोग्यासाठी सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. दूध संघावर, गोदावरी दूध संघावर जो विश्वास ठेवला त्या विश्वासाला पात्र राहण्याचा आमचं संचालक मंडळ प्रयत्न करीत आहे. भविष्यकाळात अनेक उपक्रम दूध उत्पादकांसाठी राबवायचे आहेत. हितगुज आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व दूध उत्पादकांशी झाली. एक चांगला उपक्रम त्यांनी घडून आणल्याबद्दल त्यांना दोघांनाही धन्यवाद देतो आणि आपल्या सर्वांना सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.
आबा, या ठिकाणी शेतकऱ्यांच्या अनेक अडचणी होत्या त्या दूध उत्पादकांच्या बाबतीत, त्यावर देखील आपल्या या ठिकाणी चर्चा आपण शेतकऱ्यांशी केलेली आहे. काय वाटतं नेमकी दूध उत्पादन पशुसंवर्धनाच्या बाबतीत आता नेमकी काय ठोस पावलं शेतकऱ्यांनी उचलली पाहिजे?
नाही, आता आधुनिकतेची कास शेतकऱ्यांनी धरणं गरजेचं आहे. त्याच्यात जे नवीन नवीन उपक्रम आणि प्रकल्प येत आहेत त्याच्यासाठी शेतकऱ्यांनी आम्ही प्रोत्साहन करतोय का त्या शेतकऱ्यांनी त्याची कास धरून आपलं स्वतःचं हित साधलं पाहिजे. जसं का सॉटेड सिमेंटचा उपक्रम आहे का त्या कालवड आज पहिलं रू कालवड असेल तर पंचवीस सत्तावीस लिटरपर्यंत दूध देते. मिल्किंग मशीन आहे किंवा मुरघासाचा प्रयोग आहे किंवा अजून शेतकऱ्यांना आवश्यक असणाऱ्या बाबीच्या दृष्टिकोनातून पशुसंवर्धन आहे, त्यांचं निदान करण्यासाठी आपण लॅब उभी केलेली आहे. असे अनेक उपक्रम आहेत का ज्याचा फायदा दूध उत्पादक शेतकऱ्यांनी घेतला पाहिजे. प्रसार आणि प्रचार करण्याचा प्रयत्न आमचा चाललेला आहे. जास्तीत जास्त उत्पादकांना प्रेरित करून त्याचा कसा फायदा करून देता येईल हा आमचा प्रयत्न राहणार आहे. आणि उत्पादकही सकारात्मक आहेत. निश्चितपणे येणाऱ्या भविष्यकाळात दूध धंदा हा प्रथम धंदाच झालेला आहे. पूर्वी हा जोडधंदा म्हणून बघितला जायचा, पण आज जीवनमान प्रत्येकाचं दूध धंद्यावर अवलंबून असल्या कारणाने तो प्रमुख व्यवसायाच्या याच्यात स्थिरता कशी येईल हा प्रयत्न निश्चितपणे आमचा त्याच्यात राहणार आहे.